वसमत मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी विधानभवनात पावसाळी अधिवेशनादरम्यान वसमत मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, पाऊस आणि वारा यामध्ये शेतकऱ्यांच्या केळीबाग, पपई पिकांसह इतर पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यांना नुकसान भरपाई भेटावी यासाठी विधानभवनात अतिशय तळमळीनं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. वसमत विधानसभामधील खंबीर नेतृत्व हे सन्माननीय राजूभैया नवघरे यांचं आहे हे सरकारला दाखवून दिलं. वसमतच्या बसस्थानकाचे प्रश्न व त्याला लागणारा निधी आणि मतदारसंघातील विकास कामांचे असंख्य प्रश्न आमदार राजूभैया नवघरे यांनी सरकारसमोर ठेवले. त्याबद्दल त्यांचे केरबा कसारे माल्टा सामाजिक कार्यकर्ता यांच्या वतीने मुंबई येथे दिनांक 10/7/2025 रोजी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. श्री संत गुरु रविदास सभागृह माळवटा येथील काम लवकरात लवकर सुरू करावे अशी विनंती पण केली. चर्मकार समाजाचे कर्ज प्रकरणे लवकर मंजूर करण्यासाठी संत रविदास चर्म उद्योग विकास महामंडळ सरकारने त्वरित हमीपत्र घ्यावे यासाठी आपण पावसाळी अधिवेशनात मुद्दा ठेवावा अशी पण मागणी केली व पत्र दिले. माननीय साहेबांनी हे सांगितले की मला पावसाळी अधिवेशनात बोलण्यासाठी वेळ मिळाला तर मी हा मुद्दा मांडेल असे म्हणाले.
अरे बोल बोल, काय
काय होते रे?
सांगितलं काय करणार?
दोन गोष्टी सांग.
इलाज नाही ना. आपल्या भावना, आपल्या भावना नाही, आपल्या कळवायलाच लागतील ना आपल्याला.
सगळं निसर्गावर आधारित असणारी शेती, खऱ्या अर्थानं प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टीवर अवलंबून असतो, पण खऱ्या अर्थानं अनिश्चितता ही निसर्गामध्ये असते आणि त्या निसर्गावर अवलंबून आपला शेतकरी असतो. माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय 9 ते 11 जूनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वारं वावदान आलं आणि त्या वादळी वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. वसमत तालुका असेल, औंढा तालुका असेल, कळमनुरी तालुका असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या शेतकऱ्यांच्या केळीचे बाग असतील, त्यानंतर तिथं पपईचे बाग असतील आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणावर त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ते तोंडाला आलेला घास या शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणावर तिथं नुकसान झाले. त्या तोंडाला आलेला घास त्या शेतकऱ्यांचा गेलेला आहे. काही शेतकरी अत्यंत कष्ट करणारे शेतकरी आणि त्यांनी तिथं खूप मोठ्या प्रमाणावर केळीचं उत्पन्न केलं होतं. हेक्टरी त्यांना 20-20 लाख रुपयाचं केळीचा बगीचा सुद्धा शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांनी मागितला होता, पण एका रात्रामध्ये त्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं असेल की <clears throat> त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपण सरकारच्या माध्यमातून MREGSच्या विहिरी मंजूर करतोय, गोठे मंजूर करतोय, पण त्या शेतकऱ्यांना त्याचे 4-4 वर्ष जर पैसे भेटत नसतील तर खऱ्या अर्थाने ही शेतकऱ्याची थट्टा आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी आपणास विनंती करतोय की आपण तिथं त्या शेतकऱ्यांचे पैसे रेग्युलर भेटले पाहिजे, त्यांना विहिरीचं जे अनुदान आहे ते भेटलं पाहिजे, त्यांच्या गोठ्याचं जे अनुदान आहे ते सुद्धा भेटलं पाहिजे. आज आपण बघतोय की शेतकऱ्यांना जर किमान आधारभूत किंमत असेल, विजेचा प्रश्न जर मिटला असेल आणि जर तिथं त्या शेतीवर उत्पादन करणारी कारखानदारी असेल तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कोणत्याही अनुदानाची गरज पडणार नाही.